नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. आज भाद्रपदी बैल पोळा म्हणजे आपला असतो. म्हणजे काय आहे माहिती का, श्रावणी पोळा आपला नसतो. आपल्या हे शेजारचं गाव आहे इथं, लई 5 किलोमीटर अंतर आहे. बाँड्रीज म्हणायचं आपल्या गावाची आणि त्या 5 किलोमीटर म्हणजे गाव आहे, पण बाँड्री लई तर लई आपली किती किलोमीटरवर आहे, 3 किलोमीटर अंतरावर बाँड्री आहे आपली, आपल्या गावाची आणि दुसऱ्या गावाची. तिथून तिकडं पलीकडं श्रावणी पोळा आणि इथून इकडं आपला भाद्रपदी पोळा. ईदचा मागली भावानं बहिणो. तर मला वाटतं 4 वाजल्यापासून थोडा थोडा पाऊस झाला बरं का, आणि इजा बी चमकत्यात, काळं आभाळ झाले. पण त्यात बरं झालं, 2 दिवस पाऊस उघडला. आपलं कसं आहे, गटाचं जे जुनं दाणं सगळं काय असतं ते सगळं आपल्याला काढता आलं. पण तरी बी आज दिवसभर आपलं काय मागलं काम हटलं नाही. फार 4-5 वाजेपर्यंत सगळं काम आपलं आवरलं. घरं दारं सगळं स्वच्छ धुवून फिवून सगळं काहीच नाही ठेवलं. घरातलं आहे ना काहीच नाही ठेवलं, सगळं राडा बाहेर काढला आणि सगळा परत सगळं स्वच्छ पिच्छ करून तो का आबाळ गरजतही सगळं आबाळ फेबाळ काढून आभाळ झालं, सगळं स्वच्छ केलं. पण आता कसं आहे भावानं बहिण, ती म्हणतात ना, आता पहिलं आपलं सफर होतं ना त्यावेळेस एवढा नव्हता हो पसारा. आपलं सफरात कसं थोडा पसारा होता, पण त्याच्यात काय होतं, जीवाला त्रास लय व्हायचा सफरात. कशामुळं? सारवान लय, बाईक वैतागून जायची, सारू सारू जॅम व्हायची. अहो तुम्हाला सांगतो, शेडू माती, शेडू नसते का ती पांढरी माती असते बघा, 3-3 4-4 गोण्या आणायच्या, मग ती बी तेवढ्यात बागत नव्हतं. आता तुम्हाला तर व्हिडिओ आहेच, पहिलं बघा तुम्ही, पहिलं आपलं ज्यावेळेस आपण सापडत होतो ना इथं त्यावेळेस आपलं व्हिडिओ टाकलेले आहेत बघा. लय बेकारी. अहो तुम्हाला सांगतो, आता सणासुदीला सगळं सारून सोरून पोताऱ्या घेऊन घ्यायचा असता. आणि तुम्हाला सांगतो, मोठा पाऊस आला की सगळं बाहेरून धुवून जायचं, आतमधून बाळा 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 सगळं सपार गळायचं. काय नुसता कागद राहिला होता त्याला सफराला. लय हलाल काढली, नको नको म्हणूनच तर हलाल काढली. लेकरं बाळा आपले असे कसे दोन पायावर बसायचं आणि लेकरं आपली पुढ्यात यायची आणि झोपायची लेकरं. हां, दोन पायावर असं बसून मग रात्र मग उजडायची, कारण सगळं पाणीच घरात लोंढा चालायचा वरून असा. म्हणजे एवढी बेकार परिस्थिती की नको म्हणूनच तर बेकार परिस्थिती, लय अवघड परिस्थिती काढली.
गरज तर येण्याची शक्यता आहे रात्रीची. हां, तर कुठं भावानं बहिण कसं आहे आपली सोशल मीडियावर आलो की आपली चांगली प्रगती झाली. आज देवाच्या दयेने म्हणजे चांगलं घरदार आपलं सगळं मस्तपैकी, तुम्ही परिसर बघता दारातला सगळी झाडं फिडं लावून सगळं पटांगण एकदम मस्तपैकी केलंय दाजीने. सगळं मस्तपैकी मुरून फिरून भरून सगळं झाडं फिडं लावल्यात टाकाटक. आपल्या घराच्या पुढं बगीचा भरपूर झाडं, गुलाबाची फुलं लावले, म्हणजे गुलाबाची झाडं लावल्यात, मोगऱ्याची झाडं आहेत, जास्वंदीची झाडं आहे, मोरपंखी झाडं आहे, परत मधुमालतीचं झाड आहे, परत अजून तिकडं प्राजक्ताची झाडं आहेत. आता वेलीचाही काय इकडे एक लावला आहे बरं का, काय मोरपंखीच्या शेजारी एक वेलीचं लावले डायरेक्ट, ती बी मधुमालतीसारखं वर जातं झाड. पण आता ती येईन तवा खरं. पण आता तिकडे ती शिवची झाडं लावले तर दिसेल का तुम्हाला? आता तिथं असं नियोजन ठरलं आहे की आता तिथं आहेत ना आपल्याला आंब्याची झाडं लावायच्यात. ती झाडं नाहीत उपयोगीची, आंब्याची झाडं. आंब निदान कसं आहे कलमी आंबं लावायचं, जेणेकरून लय उंच झाडं जायची गरज नाही. पण आता काय सांगतात आपल्याला की गावरान झाडं लावा, कारण गावरान झाड आहे ना टिकतं. तसं ही झाडं आहे ना कलमी झाडं ही काही टिकत नाहीत. त्याच्यामुळं गावरान झाडं लावा आणि त्याला कलम करा. तर बघू म्हणजे आता कसं आहे आपल्याला आता सध्याच्याला पाऊस पाणी भरपूर झाला आहे, पाणी बी भरपूर आहे. आपल्याला आंबे एका इथंही मोरपंखीच्या जागेवर एक आंबा लावायचा आणि तिकडं पलीकडे दिसतात ना दोन झाडं, तिथं बी दोन आंबा लावायचे, तीन आंबा इकडे लावायचे, इथं लावायचे. पलीकडे एक दोन आंबं लावलेले आहेत आपण, तिकडं पलीकडे लावलेत ना आंबं परत तिकडं. आता चिचाची झाडं बी आहेत पलीकडं. झाडं तसं काय नाही आपल्याला, चिचाची झाडं किती झाल्यात, दोन चिचाची झाडं इथं आणि एक नाही तीन चिचाची झाडं इथं आणि एक लिंबाचं झाड आहे. आता आपण इकडे बी आपल्याला इकडून ह्या साईडला बी आपल्याला पुढं येत ना चांगले लिंबाची झाडं लावायच्यात, म्हणजे जेणेकरून कसं आहे सावली मेन महत्त्वाची आहे ना, सावली लय मेन महत्त्वाची आहे आपल्याला. दिवसभर बसायला उठायला सावली पाहिजेनच ना. पण कसं आहे आज भावानं बहिण भाद्रपदी पोळा आपला आणि त्या निमित्ताने मग आज चाललं होतं सकाळी पुरणपोळीचा बेत बनवायचा, पण ते काय झालं अचानक कॅन्सल झालं. आणि त्यात मग आज संध्याकाळी सगळं आवरल्यानंतर म्हणलं चला आता पोळ्याच्या निमित्ताने कसं आहे आपल्या इथं जे खेडेपाड्याच्या गावात म्हणजे जी बैल असतात ते आपल्या देवाला पाया पडायला नेतात गावात. मग आता कोणी कोणी काय करतं डायरेक्ट DJ लावतं आहे, म्हणजे जवळपास 4 ते दिवस अंधार पडेपर्यंत गावात म्हणजे मिरवणूक असते बैलांची आणि DJ लावून कार्यक्रम असतोय देवाच्या पाया पडायला. मग आता मी बी गेलतो आपला बघायला. आता त्याच्यात मला कसं आहे व्हिडिओ टाकायचा होता काढून बरं का, पण म्हणलं जाऊन ते आता काय आहे भावानं बहीण मी म्हणजे मोबाईलला माझ्या चार्जिंग नव्हती आणि नव्हतं काय, चार्जिंगच नव्हती. आणि मग मग गेलो आणि देवाला नारळ फोडला. आता भैरवबाबाचं आपलं मंदिर आहे, देवस्थान आहे आपल्या गावचं. आणि म्हणजे लोक जत्रेच्या वेळेस तर फोडतातच, पण आता हे पोळ्याच्या वेळेस बी फोडला पाहिजे, सणासुदीला बी फोडला पाहिजे नारळ. तसंही ना दाजीने नारळ फोडला, परत घरात आपलं दिवाबत्ती केली, परत आपलं हिथं बी घरी बी नारळ फोडला. म्हणजे कसं असतं भावांना बहिणींनो की एक म्हणतात ना सुख शांतता राहण्यासाठी करायला पाहिजे सगळ्या गोष्टी. तसं दाजी आता कसं आहे भावांना बहिणींनो, आपण म्हणजे एकतरी विश्वास नाही कधी ठेवीत आपण असं म्हणजे ह्याच्यावर की काय नजर बाधा कुठं काय अमकं तमकं, पण बरेच भाऊ बहीण सांगतात की खरं असतं ही. पण त्याच्यामुळं आपण आता सध्याच्याला कसं आहे तुम्हाला माहिती आहे, नजर बाधा घराला मोठं एवढं मोठं घर बांधलेलं आहे आणि भरपूर असं पैसे बी म्हणजे जात्यातच ना एवढं, आणि ती बी लय कष्टातून आपण केलं बरं का उभाई. तर काल बघितलं तुम्ही, काल तुमच्या पूनमताईला म्हणजे सलाईन लावलं होतं, ही निमं डोकं दुखत होतं तिचं. तर आता ग्रह असा म्हणजे बऱ्याच भावा बहिणींचा झाला आहे की पिलूला सलाईन लावलं होतं, पिलूला दवाखान्यात म्हणजे डॉक्टर बोललं होता पिलूसाठी नाही, तर तिचं 2-3 दिवस झालं तिचं ही डोळा आणि तीन दुखत होता तुमच्या पूनमताईचा. आणि मग तिला म्हणजे काय सुधरत नव्हतं काहीच, आणि त्याच्यात ही राडा सगळा बाहेर काढलेला, त्याच्यामुळं दाजीबीची म्हणजे दाजीची बी अक्कल बंद झाली, नेमकं काय करावं काय नाही. आता हे राडा घरात सगळं व्यवस्थित लावायचा का बायकोचं बघायचं का करायचं काय. त्याच्यात मग आपला फॅमिली डॉक्टर आहे, त्याच्यामुळं अर्जंटमध्ये बोलून तुमच्या पूनमताईला कसं आहे गोळ्या औषधं सलाईन लावलं तेव्हा आता बरं आहे. आता बघू. आणि कसं आहे आता फॅमिली डॉक्टर म्हणलं की मग ते कसं आहे तात्पुरता फरक असतो, हे 2 दिवस 3 दिवस फरक पडतो आणि परत पहिल्यासारखं चालू होतं. तर बघू आता किती दिवस फरक पडतोय, नाहीतर आता म्हणजे नियोजन असं चाललेलंच आहे की बाबा चांगल्या दवाखान्यात न्यायचं, जेणेकरून हे काही परत झालं नाही पाहिजे असं. कसं आहे आता त्याच्यात आपला शिलाई मशीनचा बिझनेस आपला, आणि मग काय होतं की शिलाई मशीनवर जर ब्लाऊज शिवाय बसलं की मग तो त्रास चालू होतो. ती बी त्रास म्हणजे कसं आहे की ती आता तुमची पूनमताई लोड म्हणजे लई घेते, रातून दिवस ब्लाऊज शिवते, त्याच्यामुळं लोड येतो आणि त्याच्यामुळं ते त्रास होतोय. पण काय होतं की बाबा ना, पण आता आपण भरपूर वेळा तिला सांगतो की बाबा जरा जप, म्हणजे कसं आहे जरा थोडं लय कमवायचं तर आपलं लयचे नाही मागं सा सा आपलं पळायचं, थोडक्यात आपलं आपल्या हाजरी पडली काय करायचं बाकीचं भावानं बहिणीनं. हां, आता हे त्रास म्हणजे काय सोपं आहे का? हां, तर आता काय झालं, ती बी लई दमली दिवसभर, मी बी लई दमलो. आता मी आता रात्री गोळीच खाल्ली होती. हा आहे ना, असं का? इथं कसं आहे भावना बनून शिळ्या जनावर असतात ना. ए सुमनबाई, अरे ती बायडा बा ते हाका मारत होती, ती शिळी ना घरी ती लांड गाडी काय बघ तिकडं.
कोण?
बायडा ते हाका मारते.
ए थांबते, ए थांबते. अगं बांधतो. कुठं आले? घरी ते नाही का?
शेळ्या आतमध्ये शिळी बांधून टाकायची.
कसले असतात पप्पा लांडग? पप्पा लांडग जरा. पप्पा लांडग खतरनाक असतात का कोल?
हो. लांड रान जनावर जे शेळ्या मेंढ्या ही डायरेक्ट उचलून नेतात. इकडे लय येतं हे. मग आता तुम्हाला सांगतो लय अजून तर काय टाईम नाही, काहीच नाही. इतके लवकर आले तर म्हणल्यानंतर काय आहे. पण आता आपल्या इथं घराच्या मागं आहे ना सगळं म्हणजे असं पहिलं म्हणजे तलाव आता. आता तरी मी म्हणतो वडून तोडून सगळं रान बनवलं आहे ती सगळं मोकळंच असतं ना तिकडे पलीकडे मागं सगळं माळ रान आहे. त्याच्यामुळं रात्रीचं कसं आहे रान जनावरं जे आहेत ना, लांडगा म्हणतात त्याला, लांडगा. डायरेक्ट चार चार पाच पाच टोळी, चार चार पाच पाच लांडग्याची टोळी असते डायरेक्ट. ती काय कुत्र्यांना भीती येत का काय होते तो काही ह्यांना काय ना काय नाही. आता इथं बाडाचं जे कुत्रं आहे आपलं एक आहे, परत तिथे हे मागचं एक आहे, तीन आहे तिथं, तीन तीन कुत्रे आहेत इथं आपल्या इथं. टोम्या ती एक ही एक. इथं एकदा कालवा चालू झाला की इथं दारातच असतात तिन्ही बसले असते इथं. त्याच्यामुळे आता आपल्याकडे काय जनावर नाही काय नाही, पण बायडा त्याकडे आहेत. बायडा त्या कसं घरात बांधते ती, ती काय बाहेर बांधत नाही काय नाही काय. तिकडं सुमनबाजी तिकडं, सुमनबाजी तिकडं कसं आहे जनावर आता इथं सगळी आपल्या वस्तीवर सगळी जनावरच आहेत. कोणाकडे मेंढ्या आहेत, कोणाकडे शेळ्या आहेत, कोणाकडे गाय आहेत, कोणाकडे गाया म्हणजे जरशा गाया, म्हशी, गावरान गाया सगळेच आहेत. आणि म्हणजे हे बाग कसा आहे आपला, म्हणजे शेतकरी बाग आहे ना इकडचा टोटल असा, म्हणजे खेडेपाड्याचा बाग आहे. मग इकडे जनावर राहतातच, त्याच्यामुळे संध्याकाळ झाली ना ही लय भीती असते इकडं. बरं चला जाऊ दे बाबा ना बहीण. आता कसं आहे, मी जास्त म्हणजे आता बोलता बोलता विषय निघाला म्हणून तुम्हाला बोललो. तर चला बाय बाय सगळ्यांना बाबांना बहिण. आता अजून कसं आहे, आता आज लय दमल्यावानी झालेलं आहे. आता दमलं तरी काय, आता तर आपलं रोजचंच आहे, पर 10 आणि 12 आणि 1 वाजते काय काय वेळेस झोपायला. बरं चला जाऊन द्या, बाय बाय सगळ्यांना मग.